तुमच्या गावाला 5 कोटींचे बक्षीस हवे आहे काय? मग सरपंच व ग्रामस्थ हो, तुमच्या गावात या शाश्वत गोष्टी केल्यास मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानातून तुम्हाला निश्चितच बक्षीस मिळणार आहे. यासाठी गावकऱ्यांनी एकजूट ठेवून 17 सप्टेंबरपासून या अभियानाला सुरुवात करावी, असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाबाबत माहिती देण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी गुरुवारी पत्रकार परिषद घेतली. याप्रसंगी ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ उपस्थित होते. यावेळी सीईओ कुलदीप जंगम यांनी समृद्ध पंचायत राज अभियानाबाबत सविस्तर माहिती दिली. या अभियानात जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती सहभागी होणार आहेत. यासाठी ग्रामपंचायत सरपंच व सदस्यांसाठी राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर कार्यशाळा घेण्यात येणार आहेत. ग्रामपंचायत स्तरावरही कार्यशाळेचे आयोजन करण्यात येणार आहे. यामध्ये ग्रामसेवक, सरपंच, सदस्य यांचबरोबर गावातील संस्था, शालेय समिती सदस्य, तलाठी, कृषी सहाय्यक, आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा कर्मचारी अशा सर्वांना निमंत्रित केले जाणार आहे. हे अभियान राबवण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीत ग्रामसभाही होणार आहे. प्रत्यक्षात 17 सप्टेंबरपासून अभियानाला सुरुवात होणार आहे. या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अभियानाला सुरुवात होईल. सर्व ग्रामपंचायतीत हा कार्यक्रम लाईव्ह असणार आहे. त्यानंतर 10 जानेवारीपर्यंत हा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. या अभियानात केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणे, लोकांमध्ये जनजागृती करणे, योजनांची प्रभावी अंमलबजावणी करणे हा उद्देश आहे. प्रत्येक वर्षी या योजनेत 20% ग्रामपंचायत सहभागी असणार असून पुढे 5 वर्षात 100% ग्रामपंचायतींना यामध्ये यश मिळणार आहे, असे नियोजन करण्यात येत आहे. या अभियानात सात घटकांचा प्रामुख्याने सहभाग आहे. यात ग्रामस्थांच्या सहभागाने रेन हार्वेस्टिंग, वृक्ष लागवड, प्लास्टिक बंदी, स्वच्छता मोहीम आदी उपक्रमांचा समावेश आहे. प्रशासकीय स्तरावर सुशासनयुक्त बाबींचा समावेश असणार आहे. लोकाभिमुख प्रशासन, नागरी सेवा सुविधा केंद्र दर्जा, तक्रार निवारण, ग्रामपंचायत वेबसाईट, गावात सीसीटीव्ही बसवणे, ग्रामपंचायत लेखा हिशोब अद्ययावत ठेवणे, लेखा परीक्षण करणे, ग्रामपंचायतीच्या सर्व सभा कार्यवृत्तांत नोंदवही अद्ययावत करणे, आयुष्मान भारत कार्ड सर्वांना काढून देणे, दिव्यांगांना ओळखपत्र, पाणीपट्टी व्यवस्थित वसुली करणे, लोकवर्गणीतून सुविधा निर्माण करणे, स्व उत्पन्न वाढवणे, शुद्ध पाण्याचा पुरवठा, पिण्याच्या पाण्याचे स्रोत बळकटीकरण करणे, सूक्ष्म सिंचनाखालील क्षेत्र वाढवणे, सांडपाणी व्यवस्थापन, शाळा, अंगणवाडी, रोजगार हमी योजना, शाळा डिजिटल करणे याच्यासह शेतकऱ्यांना विहीर, शेततळे, जनावरांचा गोठा, घरकुल मिळवून देणे अशा विविध योजनांचा समावेश आहे. या योजनेतून ग्रामपंचायतींना तालुका, जिल्हा, राज्यस्तरावर मोठ्या रकमेची बक्षिसे आहेत. राज्यात पहिल्या येणाऱ्या ग्रामपंचायतीला 5 कोटींचे बक्षीस मिळणार आहे. योजना राबवण्यासाठी शासनाने 290 कोटींची तरतूद केली आहे. या बक्षिसाची रक्कम गावातील विकास कामांसाठी वापरता येणार आहे. त्यामुळे प्रत्येक गावकऱ्यांनी आपल्या गावाचा विकास करण्यासाठी या योजनेतून बक्षीस मिळावे यासाठी आपला सहभाग नोंदवावा, असे आवाहन सीईओ जंगम यांनी केले आहे.
मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान, ह्या अभियान आपण सप्टेंबर 17पासून सुरू करणार आहेत. ह्या अभियानांतर्गत राज्यात आणि आपल्या जिल्ह्यात विविध ग्रामपंचायत ह्याच्यामध्ये सहभागी घेऊन जे मूल्यांकनचा निकष आहे त्याच्यामध्ये त्यांनी जास्त चांगल्या पद्धतीने ह्याच्यात सहभाग घेऊन आणि गावात एक नवीन चळवळ निर्माण करायचा आणि जे राज्य आणि केंद्र शासनाचे योजना आहे त्याची प्रभावी अंमलबजावणी आणि विविध योजनांच्या अभिसरण होऊन गावात एक नवीन ऊर्जा निर्माण करून गावात एक नवीन विकास दिशा देण्यासाठी हे योजना आणि अभियान सुरू करणार आहेत. या योजनामध्ये, या अभियानामध्ये विविध स्तरावर, तालुका लेवलपासून राज्यस्तरावरपर्यंत वेगळ्या रकमेचं बक्षीस दिलेली आहे.